मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावे आणि सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश तातडीने लागू करण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेले उपोषण आज बुधवारी स्थगित केले. आता उपोषण सोडून समाजामध्ये जाणार असल्याचे जरांगे पाटील यांनी म्हटले आहे. आंतरवाली सराटीतील ग्रामस्थांच्या आग्रहानंतर त्यांनी उपोषण स्थगित करत असल्याचे सांगितले. सलाईन लावून उपोषण करण्यात काही अर्थ नसल्याचे त्यांनी नमूद केले आहे. दरम्यान जरांगे पाटील यांनी सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेच्या अंमलबजावणीसाठी राज्य सरकारला तेरा ऑगस्टपर्यंतचा अल्टिमेटम दिलाय. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. त्यांची प्रकृती खालावली आहे. त्यांनी डॉक्टरांकडून उपचार घेतलेले नाही, त्यामुळे त्यांच्या प्रकृतीबाबत मराठा समाजाने व्यक्त केली होती. यामुळे आंतरवाली सराटीतील ग्रामस्थांनी त्यांना उपोषण थांबवण्याची विनंती केली होती. त्यानुसार जरांगेंनी आज उपोषण स्थगित करण्याचा निर्णय घेतला. जात वैधता प्रमाणपत्राची मुदत वाढ देत असताना एस ई बी सी, कुणबी आणि ई डब्ल्यू एस हे तीनही ऑप्शन खुले ठेवा. ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्या मराठ्यांना म्हणजे मागेल त्या मराठ्यांना प्रमाणपत्र द्यायचं हे मार्गी लावा. हैदराबाद गॅझेट, बॉम्बे गॅझेट व सातारा संस्थान ही तीनही गॅझेट लवकरात लवकर लागू करा, अशा मागण्या जरांगे पाटील यांनी केल्या आहेत. माझ्या समाजासाठी मी उपोषण केले. माझ्या शरीराला काय त्रास होत आहे याची जाणीव मराठ्यांच्या नेत्याला नाही. ते नेत्याची बाजू घेता घेता समाजाच्या विरोधात बोलत आहेत. प्रवीण दरेकर आणि छगन भुजबळ यांचे रक्त एक झाले की काय? कारण छगन भुजबळ यांची सुद्धा भाषा तशीच होती. फक्त माझे उपोषण संपू द्या, मी सगळ्यांचा हिशोब घेतो, असा इशारा देखील मनोज जरांगे पाटील यांनी दिला होता. तर पुन्हा उपचार बंद करणार असे मनोज जरांगे पाटील म्हणाले.